नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी पहिल्यांदा खूप नऊ दहा वर्षांनी बसने प्रवास करत आहे आणि तो प्रवास फक्त माझ्या जीवनाचा नाही, तर मी एका लहानशा चिमुकलीला बघायला जात आहे. तो आनंद माझ्या मनात घेऊन मी बसने प्रवास करायला निघाले आहे. आणि म्हणून बघा, मी मित्रांनो, मुलगी म्हणजे आपल्या जीवनाचं सार आहे आणि मुलगी म्हणजे सर्व जगाचा संसार आहे. मुली जन्माचं स्वागत आपण करूया आणि मुली मुलगी ज्या दिवशी मुलगी जन्माला येते त्या दिवशी दोन गोष्टी जन्म घेत असतात आणि ते म्हणजे एक नवं आयुष्य आणि एक नवी लढाई असते. मग ही स्त्री जन्माची, प्रत्येक स्त्री जन्मामागे हे जे मूळ आहे ते आपण जाणून घ्यायला पाहिजे. ही कथा मी अशीच तुम्हाला एक बसमध्ये बसता बसता कथा सांगते आणि मग आपण चिमुकलीला बघू. ही कथा एका अनिता नावाच्या एका जिद्दी मुलीच्या मुलीची, जिच्या आयुष्याने शिकवले की मुलगी म्हणजे कमकुवतपणा नाही, ती ताकद आहे आणि तिला तुम्ही साधारण समजू नका, ती एक शक्ती आहे, ते एक भविष्य आहे. आणि असंच एक अनिता एका लहानशा गावात जन्माला आली. घर गरिबी, वडील मजूर, आई एकदम गृहिणी, असे अठरावीस दारिद्र्याच्या घरात ती जन्माला आली. जन्मताच काही लोक म्हणाले की मुलगी झाली आणि त्या तीन शब्दामध्ये आनंद कमी आणि चिंता जास्त दिसायला लागली. सर्व वातावरण चिंतामय की मुलगी झाली, मुलगा पाहिजे होता, मुलगी कशाला झाली. तर मग अशीच ती मुलगी, ती अनिता, पण अनिताच्या आईने तिला उराशी धरून म्हटलं, ही मुलगी माझा अभिमान बनेल. म्हणजे सर्व तिचा तिरस्कार करत होते, परंतु आई आई ही अशी असते की माय माऊली, तिला तिचं बाळ नकटं असो, काळं असो, गोरं असो, लंगडं असो, लुळं असो, कसंही असो, परंतु आई ती आई असते. आईला आपलं बाळ सगळ्यात भारी दिसत असतं. म्हणून सर्वांनी बाबा मुलगी जन्माचा तिरस्कार केला, परंतु आईने तिचं स्वागत केलं. तिने तिला लहान बाळाला आपल्या छातीशी धरला आणि म्हटले, हा माझा अभिमान बनेल. आणि अनिता हळूहळू हळूहळू मोठी होत गेली. अनिता शाळेत जाऊ लागली. शाळेत इतकी हुशार होती ना, परंतु परिस्थितीच्या ते परिस्थिती तिच्या एकदमच विरोधात होती. आणि काय होतं की तिला शाळेत मनासारखं तिला वाटलं त्या गोष्टी करता आल्या नाही. फी फी नसायची, मग फी भरण्यासाठी पैसेच नव्हते, तर वही पुस्तकं अपुरी असायची आणि घरची कामं, तिला घरची कामे पण करावं लागायची आईच्या हाताखाली जबाबदारी, कारण आई तिचे एक बाहेरगावी कामाला जायची दिवसभर. मग शाळा सुटल्यावर ती घरचे कामं करत असे, स- स्वयंपाक वगैरे. कधी कधी शाळा सुटल्यावर ती स्वतःसुद्धा शेतात कामाला जायची, तर कधी इतरांच्या घरी भांडे घासायला जायची. पण तिचं एक वाक्य ठाम होतं, आज कष्ट असेल परंतु उद्या नक्कीच त्याचं आपल्याला यश मिळणार, प उजेड मिळणार. म्हणून समाजाचे तिला किती टोमणे ऐका ऐकावं लागले तरीसुद्धा ती हारली नाही. मुलगी आहे, शिकून काय उपयोग असं लोक म्हणायचे आणि हे आजही आपल्याला बघायला मिळतात काही ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अजूनही मुलीला खूपच असं कमी लेखतात. परंतु मित्रांनो, मुलगी ही नारी है सबसे भारी हे वाक्य तुम्ही नक्की लक्षात ठेवा. नारीसारखं आयु नारीसारखं या जगात कोणीच नाही. हे वाक्य तिच्या कानात रोज पडायचे. कधी कधी ती एकदम रडायची भावूक होऊन, पण आईचं एक वाक्य तिला पुन्हा उभं करायचं आणि ते वाक्य म्हणजेच, बाळा, लोक बोलतात कारण त्यांना चालता येत नाही. लोक का बोलतात तर त्यांना चालता येत नाही म्हणून ते दुसऱ्याला नेहमी टोमणे देतच राहणार, त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. आणि ती अभ्यास करत गेली. असंच दहावीचा निकाल लागल्यानंतर तिचं नाव जिल्ह्यात आलं. पण त्याच वेळी लग्नाला विषय निघाला, लग्नाचा विषय निघाला. त्या दिवशी अनिताने पहिल्यांदाच ठाम आवाजात म्हटलं, माझं लग्न नाही, माझं शिक्षण आधी. घरात शांतता पसरली. म्हणजे तिने एकदम मनापासून बोलली. ती इत इतक्या दिवस ती घरात कधी बोलायची नाही, परंतु शेवटी वडील मानले. अनिता शहरात शिकायला गेली. छोट्याशा खोलीत राहून दिवसा कॉलेज, रात्री अर्धवेळ नोकरी करू लागली आणि एकदमच थकून जायची, तरीसुद्धा ती हार मानत नव्हती. परीक्षेत ती उत्तीर्ण झाली म्हणजे आणि परीक्षा दिली, उत्तीर्ण झाली. पहिल्या म्हणजे पहिली आले आणि तिला नोकरी लागली. पहिल्या पगारातून तिने आईवडिलांसाठी चप्पल घेतली. त्या दिवशी वडिलांच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. आणि म्हणून आज अनिता फक्त नोकरी करणारी स्त्री नाही, तर ती गावातल्या मुलींना शिकवण्यासाठी प्रेरणा देते. ती म्हणजे म्हणते, माझ्यासारखी प्रत्येक मुलगी जिंकू शकते. आणि मुलगी जन्म जन्मताच कधी कमी ठरत नाही. तिला कमी केलं जातं, संधी मिळाली तर ती इतिहास घडवते. आणि ती मुलगी आज उभी आहे कारण तिने वाकायला नकार दिला. ती मुलगी आहे म्हणून नाही, ती मुलगी आहे म्हणूनच. म्हणून मित्रांनो, मुलगी जन्माचं स्वागत करा. मुलगी म्हणजे नाजूक असतं असं सगळे म्हणतात, पण काही मुली वादळासारख्या येतात आणि आयुष्यात दिशा बदलून जातात. आणि म्हणूनच आपण सुद्धा मुली मुलीबद्दलच्या ज्या आपल्या निगेटिव्ह भावना आहेत त्या सगळ्यांनी दूर सारून मुलीला मनापासून जवळ करा आणि ती सुद्धा आपला एक अभिमान आहे, आपला वंश वंश आहे. हे तिच्याबद्दल ज्या भावना आहेत त्या आपण सर्वांनी सकारात्मक ठेवल्या पाहिजे. ही बघा माझी चिमुकली, मी जिला बघायला आली ती माझी परी आणि ही माझ्या परीची मम्मी. आणि आकाश जरा जास्त हसतंय आज, कारण आज वाऱ्यालाही आनंद झालाय आणि आमच्या परीच्या दादालाही आनंद झालाय. किती आनंदी आहे तो, त्याला इतका आनंद झालाय कारण आज या घरात एक चिमुकले अवतरले. मुलगी म्हणजे नसीब नाही हो, ती तर सौभाग्य आहे. ती येते तेव्हा घरात माणुसकी वाढते, नात्यांना ऊब मिळते आणि स्वप्नांना दिशा मिळते. जिच्या एका हशात आईचं जग दडलंय, तिच्या एका पावलात वडिलांची आशा आहे. ती बोलली नाही तरी ती खूप काही सांगते. आजची ही चिमुकली उद्याची हिंमत ठरेल. तिच्या विचारांनी नव्या जगाची रचना होईल. देव तिचं आयुष्य सुख, सन्मान आणि स्वप्नांनी भरून देवो. तिच्या पावलांना कधीही कोणी थांबवू नये. आज एक मुलगी जन्माला आली नाही, आज प्रेमाला नवं नाव मिळालंय. चिमुकल्या परीच्या आगमनाने आम्हाला किती आनंद झालाय. बघा आमचा दादा ती त्याच्या बहिणीला किती मनापासून त्याने आपल्या गोदीत घेतलाय. आणि बघा एवढ्याशा बाळाला सुद्धा कळतंय त्याने की त्याच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे आपल्या बहिणीला बघण्याचा. तो एक जो आपल्या मोठ्या माणसांना सुद्धा एवढा आनंद होत नाही, एवढं त्याच्या मनात त्याला त्याच्या भावना व्यक्त करता येत नाही, व्यक्त करता येत नाही तो अजून नीट वेळ, परंतु त्याला किती तो किती आनंदी झालाय, कारण त्याला बहीण नव्हती, बहीण बघायला मिळाली. आणि कारण मुलगी ही आपल्या आईवडिलांचा आई म्हातारपणीचा आधार असतं आणि आपण मुलगा मुलगी हे आपल्यासाठी सारखेच आहेत. आपण कधीही भेदभाव करू नये. मुलगा आणि मुलगी असो या मुल मुलगा असो, दोन्ही एकाच गाडीचे दोन चाक आहेत. आणि स्त्री नर नारी म्हणून म्हणते मित्रांनो, स्त्री जन्माचं स्वागत करा आणि स्त्री भ्रूणहत्या थांबवा. आणि.